नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेतकरी बांधवांसाठी एक गुड न्यूज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो आता PM किसान योजनेमध्ये शेतकरी बांधवांना 21वा हप्ता या दिवशी जमा होणार. तर मित्रांनो, कोणत्या दिवशी हा हप्ता जमा होणार आहे याविषयी थोडक्यात अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता PM किसानच्या 21व्या हप्त्याची प्रतीक्षा संपली, आता या दिवशी हप्ता जमा होणार. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये मित्रांनो PM किसान योजनेच्या 21व्या हप्त्याची प्रतीक्षा संपलेली आहे. बिहार निवडणुकीच्या दिवशी शेतकऱ्यांना आनंदाची बातमी मिळाली असून येत्या 19 नोव्हेंबर रोजी देशातील शेतकऱ्यांना 21व्या हप्त्याचे पैसे मिळणार आहेत. तर यामध्ये मित्रांनो 19 नोव्हेंबर दिवशी देशातील शेतकऱ्यांना 21व्या हप्त्याचे हे पैसे जमा होणार आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून देशातील PM किसान योजनेचे लाभार्थी शेतकरी या योजनेचा 21व्या हप्त्याचे प्रतीक्षेत होते. मात्र बिहार निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे हा हप्ता लांबणीवर पडलेला होता. अखेर बिहार निवडणुकानंतर या हप्त्याची तारीख जाहीर करण्यात आलेली आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये येत्या 19 नोव्हेंबर रोजी देशातील जवळपास 9 कोटीहून अधिक शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. तसेच PM किसान योजनेच्या अधिकृत एक्स ट्विटर हँडलवरून 21व्या हप्त्याची अधिकृत घोषणा करण्यात आलेली आहे. त्यामुळे अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर अखेर शेतकऱ्यांना PM किसान योजनेचा हप्ता हा मिळणार आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये मित्रांनो तुम्हाला हप्ता मिळणार की नाही असे तपासा. तर यामध्ये मित्रांनो पाहू शकता की हप्ता मिळणार की नाही कसे तपासायचे आहे याविषयी पाहू शकता. तर इथे पाहू शकता की यामध्ये सुरुवातीला PM किसान योजनेच्या या पोर्टलवर तुम्हाला जायचं आहे. हे अधिकृत पोर्टल आहे, या पोर्टलवर जायचं आहे. त्यानंतर लाभार्थीची स्थिती या पर्यायावर क्लिक करायचं आहे. तसेच पुढे पाहू शकता की त्याच्यामध्ये त्यानंतर तुमचा आधार क्रमांक किंवा खाते क्रमांक या ठिकाणी प्रविष्ट करा. पुढील डेटा मिळवा या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला लाभार्थी स्थिती पाहायला मिळेल. तसेच हप्ता मिळणार की नाही याबाबतचा तपशीलही या ठिकाणी आपल्याला जाणून घेता येईल. तर मित्रांनो, PM किसान योजनेविषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे की ज्यामध्ये आता PM किसान योजनेचा 21वा हप्ता हा आता लवकरच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्याविषयी ही मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो, PM किसान योजनेविषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.